सारखं फोन घेऊन बसतो, रानातलं बघा उद्योग.
अगं मम्मी काम करतो ना मी, थांब ना बाई.
हं मग आता काय बसला कवर फोन घेऊन, रानात बघावा.
जातो की आता.
मग दार दोर धरावा, लाईट आली असेल तिकडं रानात.
जाऊ का आता?
दोघांनी जावा,
तिला कळत नाही का मला सांगते.
मग तिला तो घेऊन जावा.
मी नाही जाणार, ती माहिती ना कशी. काजल झाला का नाही चहा?
जा तर झालाय म्हणते बाबा, येईन आता घेऊन.
आले.
तिला एकदा घरात बसल्यावर नाही उरकत लवकर.
नाश्ता करत नाही काय नाही, मला तिथं चक्कर येऊन पडायचं झालंय.
तो का आणलाय बाबा चे घे
आता तुम्हीच प्या.
धरा आता.
पिकी बाबा आता.
नको मग,
आता फेकून द्यायचा केलेला.
नको
बघा बरं.
लवकर नाही आला, उशीर झाला त्याला.
मग काय.
आता लवकर, आता घरातलं काम असतं ना मला पण.
पण आधी ज्या माणसाला लागतं ते बाहेरचं उरकून देत जावा ना आधी.
ह लय टाइम घालवतो.
घरात तिसशे दिवस काम आहे, मग बसायचं घरातच.
एवढं काय तुम्हाला अर्जंट काम बाहेर जायचंय?
तसलं काय नाही इथं.
अगं त्याला दारावर जायची, वावरात जायची.
ह
मग आता आणलंय तर घ्यावं ना मग गपचिप.
इथं दाली घालायची ना, असल्या चावल मिटावती.
त्याला नाश्ता कर काहीतरी, म्हणजे खाऊन जाईल.
धरा करते.
दे भाऊ पितो.
घ्या.
आणि त्याला नाश्त्याला बी कर काहीतरी, म्हणजे जाईन लवकर करून.
करते ना आता.
हा उरक लवकर.
तुत्तानी
असून दे बाबा, मग आता काय करतो. हा लय गुळचट चिया झाला बाय.
आलं केलाय ना मग गप पिकी प्यायचं.
अरे साखर वाढी आधीच, आणि काय बाबा एवढा गुळचट चिया टाकता का मला मारून?
एवढं कुठं नशीब आहे आमचं.
हा तिला उरी तिला कळत नाही वय. हिच्या काय बापाच्या घरून आणायचा काय साखरे वातला बात बादाच घरात असले हाय गय नाही त्यांना. उरी तिला कळत नाही वय, एवढा गोड चिया करतात का?
जाऊ दे मम्मी सांगतो.
मरणाचा ऊन झालेलं ना गोड चिया पाचला पाजायचा.
काय म्हणता हो?
जरा मोठ्याने बोलत जा ना. तूच काय म्हणत होती तुझा आतमध्ये? हा काय इतका गोड चिया करीत असतात काय?
तुम्हीच काय म्हणत होत्या बाहेर?
मग तुला साखर काय कमीच नाही ना.
नाही माझ्या बापाचं काय काढलं तुम्ही?
मग तुला बापाच्या घरून आणायचीच नाही ना, त्याच्यामुळे बदा बदा होतीत राहिली. एवढा गोड चहा असतो काय?
रोज होतो का एवढा गोड? रोज होतो का एवढा गोड?
आणि मग काय करते? कुठं तर कुठं तर नाही, कुठं तर बिघडी तीच. कारवणाच तरी बिघडन, भाजीचं तरी बिघडन, नाही तर भाकर तरी
मग करायचं ना स्वतः, स्वतः उठून करायचं मग. एवढंच एवढंच मी केलेलं जर आवडत नसेल ना, स्वतः उठून करायचं आणि खायचं.
केलं ना करायचं टायमाला.
तुम्हाला आहेत ना हातपाय?
ती सांगायचं नाही, स्वतः येतं कराय का माहित नाही करायचं.
मला काय मी पण मी काय म्हणते, स्वतःला येतं ना, स्वतःला सुगरण आहेत ना.
केल्याशिवाय आहे का मार्ग? आणि तू कशाला आहे स्वतः करायला सांगते मला?
नाही नाही, स्वतःला सुगरण, मला नका सांगू, स्वतःला सुगरण साताची आणि हिरव्या दाताची.
तू काय करते?
करायचं आणि खायचं ना मग.
एवढं बोललो नको ना, एवढं उरकायचं नाही.
पण तुम्ही मग माझ्या बापाकडे गेल्या कशा काय? माझ्या बापाकडे पण तुम्ही जायचं नव्हतं ना, माझ्यापर्यंतची गोष्ट होती ना, मग मलाच बोलायचं होतं ना.
हा एवढं सांगते तू करून खायला, मग आजवर तूच होती काय घालाय? तुझ्या जीव आहेत काय? हा आणि तू आज करायला काय करायला आज तू
पण आजवर नव्हते ना. पण मी काय म्हणते, पडले असेल एवढी तेवढी साखर जास्त त्याच्यात काय होतं तुम्हाला?
कशी पडली?
कशी पडली म्हणजे पडत नाही का माणसाच्या?
हा दरज बारीन हो किती चोके ते ना पळड्याचा एवढी बार.
अगं बाय, तुमच्याकडून तर रोजच बरोबर मापातच होतंय नाही का?
हा मग
एवढा भाजी का कालवून टाकून द्यायला लागते तुम्ही केलं, तुम्हाला मग मापात करता येत नाही का तवा?
मग तुम्हाला तो शेल कशाने खायला लागतो? म्हातारीने केलेलं पटत नाही, खात नाही आता.
तुम्ही शेव कशांडा करताना एवढा एवढा करून ठेवता, फेकून द्यायला लागतो एवढा उरलेला.
हा हा मग तुम्ही खायचंच नाही.
स्वतःला तर माप नाही करायचं, ठेवायचं, फेकायचं माप नाही, पण सुनाला बरं बोलता येतं तुम्हाला.
शेल शेल का लागतं खायला? हा नाही देवाऱ्या बसची ती सुनाला लय लाडकी सुन आहे म्हणून उदबत्ती लावीन.
हा, मला कशाला देवाऱ्यावर बसवता? मला नाही काय गरज देवाऱ्यावर बसायची, मला कोणाकडून बसवून पण घ्यायचं नाही देवाऱ्यावर.
एवढं बोलायची गरजच नाही येत, पदशीर काम करावा.
मग तुम्ही पद्धतशीर बोलावा.
आणि तो लायसन काढे बोलाया बस गप.
मी काय तुमचंच लायसन काढलं असं लय तर लय वाटा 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 करीत असता.
हा हा म्हणून तू बोलत एवढी अगोचरपणाने.
मी अगोदरपणाने बोललेच नाही तुम्हाला. तुम्हाला माझ्या बापापर्यंत जायची गरजच नव्हती.
मग
तुम्ही मला बोलले असता ना, मी तुम्हाला काहीच बोलले नसते.
तू हुकले चुकले नसते तर गरजच नव्हती मला बी जायची.
नाही पण हुकली चुकली माणूस काय मुद्दा म्हणून नाही करत. मला काय हाऊस नाही आली एवढी मोठी साखर टाकायला.
हा दरबारीन घ्या खपून त्यांचं, एकदा झालं दोनदा झालं तीन बाऱ्या तीस तारा. बघ बाबा हे काय करते हिला सांग.
माझ्या मम्मीला काय बोलू नको.
बायकोला बोलायला चालतंय, बायकोला बोलायला लय गोड लागतं.
हा बघ बायको लाडकी बाबा, तिची शायनिंग आहे, तिला काय
जा तिकडे.
जा तिकडे काय घरात जा, तुम्हाला आई बोलते ते दिसत नाही का? मीच बोलायला दिसते का?
बघ
जा ना,
काय जाण, मी नाही जाणार.
सांगितलंय.
तिला तिला ऐका येत आहे का बघ ना.
चपली चप्पल काढती आणि
अगोचर आहे.
हा चप्पल काढते.
टाक दोन तीन ठोक.
तुझ्या भाषेत सांग बाबा हिला जा.
ए तुला सांग ना, जातोय ना,
काय
ते ऐकायच राजे नाही, अगोचरपणा करते जेस.
जातो जातो, आलोच मागून.
काय जा तू, म्हणजे आई बोललेलं चालती.
हा आईने काय काय दिलंय काय केलंय त्याला, जन्म नाही दिला काय नाही, आबाळातून पडाय दर तरी दर.
आलोच मागून मी.
माझ्या आईने मला जन्म दिलाय, तू काय केलं?
हा हा आणि
आणि
काय केलं मग?
मागून काल आली तिकाट झाली.
करायचीच नव्हती ना बायको.
हा
बायकोचं काय करत नव्हती तर करायचीच नव्हती बायको.
करणार नव्हती पण दिली
एवढी नको शायनिंग करू.
नुसती नाही नाही, नुसती नुसती
ना आमच्या शेलडीनी
अग
कामाला, नुसती
म्हातारीने.
तुझे आई बापा राव राव येडं घालायचं ते कशाला झक माराय मग
कामाला बायको बायको.
हा जख मारायला
तीन तीन बारे ये ये जा जा.
कशाला माझ्या आई बापाला, माझ्या आई बापाला लय भारी भेटला असता.
हा
आले न पडले या खोपसाडात असल्या.
हा भेटला असता. हा ह्या गा असल्याशिवाय जागा आहे का कुठं?
मग निघ ना
पळत चाल्यात मनाने.
असले सारखं.
कोण नव्हतं आलं मनाने, तुम्ही आमच्या तिथं आले होते म्हणून आले होते.
हा अजिबात नाही, आम्हाला गरजच नाही फेंडायची फिरायचं.
आज जा ना तू,
हल
काय जाणार तू? आकाशा बोलतात बघितलं का?
माझ्या मम्मीच्या नादी लागू नको, नाही तर चपलीने आता दोन तीन कानाखाली
मम्मीच्या नादी नको लागू.
जा हल.
बायकोला बायकोला बोलायला गोड वाटतंय तुम्हाला.
निघ.
हा
काय निघ, तुम्हाला नीट सांगताय, नीट बोलायचं.
किती गुलानी नाकाव निघ
येत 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 नको नको लय आगापणा करू जा. हल गेले हात पाय आपटीत नाक तोडा बघ.
सटवी. मम्मी मी बी जातो आता कामाला.
हा हा जा बाबा रानात उशीर तिला बी जा घेऊन ते हा हा मग जा आता दार दार जा बाबा, घास बीस कापाव जा.
आपली शेती लय झाली एक नंबर, हिरवी गार निसते. अगं बाय गो, धिंगाणा घालायचंय आपल्याला.
का म्हणून
डोले झाक,
वा बर
तुझ्यासाठी गिफ्ट आहे, उघडू नको.
बया नको बया
सटवीला माहिती झालं ते लय बेकार.
बर बाबा नीट ठेव मग.
जाऊ का मग?
हा जा बाबा. मला वाटलं बघ बया बघा कसा हिरो येईल कसा असावा काहीतरी.
जातो, मीच घेऊन जातो. जाऊ का मम्मी?
हा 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 हुशारी असंच लेकरू असला तर असावा जरा आई बापा जेवाला बी.
आतमध्ये जातो, तिला वाईट दणक दे.
हा हा बर बर बघ बाबा बघ किती हुशार आहे लेकरू. बाकीचे नुसते आपल्या बायकोच्यात पोळे तो पडी द्यात.
आलेले मायेचा कुकडून शेंगदाणा उकडा. बरे आईची माया येते, बायकोला बोलायला नाही दिसत आई. हे म्हणतो आता इकडं बघ तुला सांगते.
इतकं का लसले? हम्म?
काय काय रुसले? कमी बोलले का बाहेर?
इतकं नाही लसायचं.
नाही बाहेर बोलायचं कमी पडलं असेल ते अजून बोलायला आले असते.
काय झालं हे तुझ्यासाठी?
काय?
तुझ्यासाठी.
काय?
उगलू नको हा?
काय दाखव?
आणलंय ना तुझ्यासाठी.
उघडू का?
उगलू नको म्हणलंय ना.
काय सांगा?
आणलंय.
काय पण?
तुला आवडतं ते.
कानातलं?
हा.
सोन्याचं?
मग.
माझ्यासाठी?
हा.
खरं?
मग.
सोनं.
खोलू नको.
मग कधी दाखवणार मला?
दाखवतो नंतर.
खरं ना?
हम्म.
बरं.
जाऊ का मग?
पण तुम्ही मला आईसमोर का बोलले?
जाऊ दे, परत नाही बोलत. जाऊ का?
खरं ना?
जाऊ का?
हा जा.
काम आहे मला.
ते कानातलं हरवसान.
नाही नाही.
खरं लय गुणाचं आहे ग माझा नवरा. मला वाटलं मला बोलतोय त्याच्या आईसमोर. जाऊ दे. पोरगं पण घेते का?
मम्मी आशीर्वाद असू दे मग.
हम्म. बया कल्याण होऊन ते फोन घे.
जाऊ का मी?
हा ते फोन राहीन तर न्या जा रानात अन जा.
ते सटवीच्या आधीच लागून.
काय बाबा करते आता, डोकं दुखी काम करते का काय करते कोणा ठाऊक.
जाऊ का?
हा जा बाबा.
Bye bye.
हा.
उठा की आतला इथं झाडून घेऊ द्या.
आलं बा इथं तुझं झाडायचं झाड बाय. घे झाडून. हेच आहे डोळ्याला धर, ठेव घासून. कवर बी लावीन एकाच कामाला.
कळशी इकडं ठेव की, तिकडं कुठे होती खरकट पाणी सांडाय. हे आता
घासन की माझं मी घासन भरली तर.
हे हातावर ठेवा वर उचलून. तपली तर घासायचीच आहे, इळच घालवीन त्यात घासा घुसाच करता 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 करता.
तुम्ही कितीही बोला, तुमच्या समोर जरी नसलं दाखवत ना तरी माझ्या नवऱ्याचं लय माझ्या जीव आहे. त्याने आज मला कानातलं बनवून आणले.
काय बोलते हळूहळू जरा मोठ्याने बोलावा.
काय आता बोलले माझं मी बोलू पण नाही का? माझं मला बोलते मी तुम्हाला बोलले का मी?
असले काय गपटपट बोलायचे, मनातले मनात बोलायचं.
हाय मला सवय बोलायची.
चांगली सवय असते तसलं अजिबात हळूहळू बोलायचं नाही. मला आलंय ना ऐकायला.
काय आलं ऐकायला?
काय म्हणतात तू, खरं बोल बरं आता.
काय खरं बोल आता आले ना ऐकायला, मग माहिती आहे ना तुम्हाला काय
मग सांग ना तू, बोलू का नाही म्हणले, काय बोलत होती आता?
काय म्हणले असन, म्हणले असन काही पण.
काय पण कस काय कमन बोलत होती तशी?
तर काय बोलले मी? मी चांगलंच बोलले, माझं माझं मी बोलत होते. तुम्हाला कोण काय बोलले का?
माझ्या लेकाने करून आणलंय मला आणि म्हणते मला आणलं नाही का माझ्या नवऱ्याने मला करून. अशी म्हणते खुशाला नाही होऊन पडत ती.
माझ्या नवऱ्याने मला आणलंय करून, समजलं ना?
हा समजलं ना, मला आधी आणलंय तुला पस फुट तुला बघू मग.
काय तुम्हाला आणलं असं मला नाही माहिती, माझ्या नवऱ्याने मला कानातलं आणलंय करून.
हा आणलं इचे त्याला, ते मला दाखवलंय त्यांनी आल्या आल्या.
लय आले ऐकणारे मोठ्या तुम्हीच. मला पण दाखवले, तुम्हाला दाखवलं का नाही मला नाही माहिती.
हा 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 मला दाखवलंय आधी, मला आणलंय.
लगेच माणसानं आता खोटं खोटं मला दाखवलंय, घ्यायचंय ना आता. नाही आता घ्यायचंय म्हणलं म्हणणारच ना मला आणलंय म्हणून मला दाखवलंय.
हा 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 तुला मोरच्या पिकाव बघ.
हा तुम्हालाच बघा मोरच्या पिकावर
हा तुम्हाला लगेच आला आताच लगेच लिहायला मलाच पाहिजे ना आधी.
द्यायला. मग आता कसं घ्यायचंय स्वतः म्हणलं तुम्हाला ऐकू तर येणारच ना.
हा
माझ्या नवऱ्याने केलंय म्हणजे मलाच आणलंय.
हा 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 आणलंय ना तुला, बस कर.
मग
मला आणलंय, मला म्हणलं आई तुला आणलंय मम्मी तुला आणलंय म्हणत होता.
काय बास कर, मी का बास करीन? मला म्हणल्यात तुझ्यासाठी आणलंय फक्त म्हणले.
हा मला म्हणला दुसऱ्या पिकाव तिला आणायचं.
काय नाही मला ते तुम्हाला काय म्हणले मला माहित नाही, माझ्यासाठी घेऊन आलेले आहेत, मला दाखवलंय पण त्यांनी.
हा मग दाखवलं असन तुला, माझजवळ देतो आता.
हा मग काय मग
मी उलट म्हणलं ठेवू बाबा, बरं झालं लेकरांनी करून आणलं.
मग तुमच्यासाठी आणलं असतं ना, तुमच्या हातात दिलं असतं का?
दिल तर माझ्या हातात त्यांनी.
कशाला मग पुजायला घेऊन गेले?
मग त्याला म्हणलं तू आणलं ठेव बाबा आपल्या घरात.
हा ठेव. आणि तुम्ही लय ठेवायला देणार आहे माहिती आहे ना मला.
मग त्याजवळ नाही द्यायची ठेवाय, मग कोणाजवळ द्यायची?
हा ठेवायला देणार घेऊन बसले असते तुमच्यासाठी आणलं असतं तर.
हा
मेन पॉइंट माझ्यासाठीच आणलंय ते मुळात.
काय बाय तुझी लय शायनिंगच तर पडत ग, काय असलं की मलाच, काय असलं की मलाच.
काय शायनिंग तर पडते.
कमून घे मग तुलाच घ्यायचं. म्हाताऱ्या माणसात किती दिवस उरले त्यांना नाही हवस, तुम्हालाच पाहिजे नाही का?
हा तुम्हालाच पाहिजे
किती केलं तुम्हाला तरी कमीच पडत तुम्हाला.
ते माझ्यासाठी आणले, मला बाकी काय माहित नाही. ते तुमचं तुम्हाला काय करायचं करा, मी माझं मी घेणार आहे.
हा आणलं असेल घे ना घे, कशी किती बघत जा घ्या जा.